जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत Maharashtra Municipal Corporation Act. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या कायद्याबद्दल माहिती घेऊया. Maharashtra Municipal Corporation Act हा कायदा महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या कामकाजाची चौकट ठरवतो. या कायद्याद्वारे शहरातील प्रशासन आणि विकासाची जबाबदारी निश्चित केली जाते. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक आरोग्य, प्राथमिक शाळा, रुग्णालये आणि इतर सुविधा यांचे नियोजन, देखभाल आणि व्यवस्थापन या कायद्याअंतर्गत येते. प्रत्येक नागरिक रोजच्या जीवनात जे उपयोग घेतो, जसे की साफ पाणी, स्वच्छ रस्ते, पार्किंग आणि सार्वजनिक सुविधा यांचा थेट संबंध या कायद्याशी आहे. या कायद्यामुळे शहरांचा विकास नीट चालतो आणि नागरिकांना सुविधा वेळेत मिळतात. मित्रांनो, हा कायदा महानगरपालिकेची रचना आणि कार्यपद्धती स्पष्ट करतो. महापौर, आयुक्त आणि नगरसेवक यांचे अधिकार, जबाबदाऱ्या आणि कर्तव्य काय आहेत हे या कायद्याद्वारे ठरवले जाते. उदाहरणार्थ, महापौर शहरांच्या सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये नेतृत्व करतात, नगरसेवक नागरिकांचे प्रतिनिधित्व करतात, तर आयुक्त प्रशासन चालवतात आणि निर्णय अंमलात आणणे, बजेट तयार करणे, कर वसुली करणे, शहरातील योजना मंजूर करणे आणि विकास प्रकल्प हाताळणे यासाठी कायदा मार्गदर्शक ठरतो. या व्यवस्थेमुळे शहरात सुव्यवस्था टिकते आणि नागरिकांचा हक्क सुरक्षित राहतो. शहर नियोजन आणि विकास या कायद्याचा एक महत्त्वाचा भाग आहेत. बांधकाम परवाना, झोनिंग, सार्वजनिक पार्किंग, ग्रीन स्पेस, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी महानगरपालिका कायद्याच्या अधीन काम करते. यामुळे शहरातील रहिवाशांना सुरक्षित आणि सुव्यवस्थित वातावरण मिळते. उदाहरणार्थ, नवीन रस्ते, मेट्रो प्रकल्प किंवा शहरातील फ्लड व्यवस्थापनासाठी योजना आखताना हा कायदा मार्गदर्शक ठरतो. तसेच नागरिकांना त्यांच्या समस्या किंवा तक्रारी नोंदवता येतात आणि प्रशासन त्यांना न्याय मार्गाने सोडवते. हा कायदा केवळ प्रशासनासाठीच नाही तर नागरिकांसाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. नागरिक या कायद्याच्या माध्यमातून आपल्या हक्कांची माहिती घेऊ शकतात, शहरातील सुविधा योग्यरित्या मिळवू शकतात आणि शहर विकासात सहभागी होऊ शकतात. महानगरपालिका प्रशासनाची पारदर्शकता, नागरिकांचे प्रतिनिधित्व आणि सार्वजनिक सुविधा सुधारण्यासाठी हा कायदा आधारस्तंभ ठरतो.
त्यामुळे शहराचा विकास संतुलित, सुव्यवस्थित आणि सर्वांसाठी फायदेशीर राहतो. मित्रांनो, आता आपण या कायद्याची पार्श्वभूमी पाहणार आहोत. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचा इतिहास 1949 साली सुरू झाला होता, जेव्हा Bombay Provincial Municipal Corporation Act तयार करण्यात आला होता. त्यावेळी महाराष्ट्राचा भाग अजून बॉम्बे प्रांताचा भाग होता आणि मोठ्या शहरांमध्ये प्रशासन आणि शहर व्यवस्थापनासाठी एक ठराविक कायद्याची गरज होती. या कायद्यामुळे शहरातील नागरिकांना सुविधा देणे, प्रशासन कार्यक्षम ठेवणे आणि शहराचे नियोजन सुव्यवस्थित करणे शक्य झाले. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर या कायद्याला सुधारित करून Maharashtra Municipal Corporation Act म्हणून लागू केले गेले. यामध्ये महानगरपालिकेच्या रचना, अधिकार, बजेट, करवसुली, शहर नियोजन आणि सार्वजनिक सुविधा यासंबंधित स्पष्ट नियम ठरवले गेले. शहरातील प्रशासनात पारदर्शकता आणि नागरिकांचा हक्क सुनिश्चित करण्यासाठी ही सुधारणा महत्त्वाची ठरली. मित्रांनो, या कायद्याची पार्श्वभूमी सांगताना एक गोष्ट लक्षात घ्यावी लागते की शहराचा वेगाने विकास होत असताना प्रशासनिक ढाच्याची आवश्यकता होती. वाढत्या लोकसंख्या, औद्योगिकीकरण आणि शहरी समस्यांवर नियोजनात्मक दृष्टिकोनातून उपाययोजना करणे आवश्यक होते. Maharashtra Municipal Corporation ॲक्टने शहरांच्या प्रशासनासाठी सुसंगत मार्गदर्शक तत्त्वे दिली आणि शहरांना सुव्यवस्थित, सुरक्षित आणि नागरिकाभिमुख बनवण्यात मदत केली. मित्रांनो, आता आपण पाहूया या कायद्याचा काय उद्देश आहे. महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्टचा मुख्य उद्देश शहरातील प्रशासन आणि विकासाची सुव्यवस्था राखणे हा आहे. हा कायदा महानगरपालिकांना नागरिकांसाठी पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्यसेवा, सार्वजनिक शाळा, पार्किंग, रुग्णालये आणि इतर सुविधांचे नियोजन आणि व्यवस्थापन करण्याची जबाबदारी देतो. नागरिकांना वेळेत आणि गुणवत्तापूर्ण सुविधा मिळाव्यात यासाठी हा कायदा अत्यंत महत्त्वाचा आहे. यांच्याद्वारे महानगरपालिकेच्या अधिकारांचा ठरावही होतो. महापौर, आयुक्त, नगरसेवक आणि इतर कर्मचाऱ्यांचे कामकाज कसे चालावे, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता कशी राहावी, बजेट कसा तयार करावा, करवसुली कशी करावी, हे सर्व कायद्याच्या अधीन ठरवले जाते. त्यामुळे प्रशासनात गोंधळ होणार नाही आणि नागरिकांना त्यांच्या हक्काचा थेट फायदा मिळतो.
शहर नियोजन आणि आपत्ती व्यवस्थापन देखील या कायद्याचा उद्देश आहे. बांधकाम परवाने, झोनिंग, नवीन रस्ते, ग्रीन स्पेस, सार्वजनिक वाहतूक आणि आपत्ती व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी या कायद्याच्या मार्गदर्शनाखाली चालतात. त्यामुळे शहर सुरक्षित, सुव्यवस्थित आणि नागरिकांसाठी आनंददायी ठरते. तसेच शहराचा दीर्घकालीन विकास सुनिश्चित होतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत महानगरपालिकेची रचना कशी आहे. महानगरपालिकेची रचना मुख्यतः तीन प्रमुख घटकांवर आधारित असते: महापौर म्हणजेच मेयर, आयुक्त म्हणजेच म्युनिसिपल कमिशनर आणि नगरसेवक म्हणजेच कॉर्पोरेटर. महापौर हे शहरांचे प्रतीकात्मक आणि राजकीय प्रमुख असतात. सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये महापौरांचे नेतृत्व असते. तसेच शहराच्या विकासाचे प्रतिनिधित्व करणे आणि महत्त्वाच्या निर्णयांमध्ये भाग घेणे हे त्यांचे मुख्य काम आहे. आयुक्त म्हणजेच म्युनिसिपल कमिशनर हे महानगरपालिकेचे प्रशासकीय प्रमुख असतात. आयुक्त राज्य सरकारकडून नियुक्त केला जातो आणि प्रशासनाचे संपूर्ण कामकाज सांभाळतो. बजेट तयार करणे, कर्मचाऱ्यांचे व्यवस्थापन करणे, विकास संकल्पांची अंमलबजावणी करणे आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करणे हे सर्व आयुक्तांचे जबाबदाऱ्या असतात. नगरसेवक म्हणजेच कॉर्पोरेटर हे शहरातील विविध विभागांचे प्रतिनिधी असतात आणि नागरिकांनी निवडलेले असतात. नगरसेवकांचे मुख्य काम म्हणजे आपल्या क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या मांडणे, विकास योजना मंजूर करणे आणि महत्त्वाच्या निर्णयांमध्ये सहभाग घेणे. नगरसेवक नागरिकांसाठी संपर्काचे प्रमुख माध्यम असतात आणि प्रशासनाशी नागरिकांचे संवाद साधतात. महानगरपालिकेत तसेच विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी असतात, जे पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, सार्वजनिक शाळा, आरोग्य सुविधा, कचरा व्यवस्थापन यासंबंधी कामकाज करतात. महापौर, आयुक्त आणि नगरसेवक यांचा समन्वय शहराचे सुचारू प्रशासन सुनिश्चित करतात. ही रचना नागरिकांना सुविधांचा लाभ मिळवून देण्यास आणि शहराच्या विकासासाठी निर्णय घेण्यास मार्गदर्शन करते. मित्रांनो, आता आपण पाहूया महानगरपालिकेला कोणते अधिकार आहेत आणि कोणत्या जबाबदाऱ्या आहेत.
मित्रांनो, महानगरपालिकेचे प्रमुख अधिकार म्हणजे शहरातील शासन, नियोजन आणि विकास नियंत्रित करणे. या कायद्याअंतर्गत महापौर, आयुक्त आणि नगरसेवकांना शहरातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, सार्वजनिक शाळा आणि आरोग्य सेवा यांचे नियोजन करण्याचा अधिकार असतो. महानगरपालिका शहरातील बजेट तयार करणे, कर वसुली करणे आणि विविध प्रकल्पांसाठी निधी वापरणे यावर देखील निर्णय घेते. महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनासाठी आणि शहरांचे नियोजन सुनिश्चित करण्यासाठी देखील जबाबदार असते. फ्लड, आग, अपघात किंवा इतर संकटांमध्ये नागरिकांना मदत करणे, शहर सुरक्षित ठेवणे आणि भविष्यातील समस्या टाळण्यासाठी उपाययोजना करणे हे देखील महानगरपालिकेच्या कर्तव्यांमध्ये येते. या अधिकार आणि जबाबदाऱ्यांमुळे महानगरपालिका शहर सुस्थितीत ठेवते आणि नागरिकांसाठी सुरक्षित, स्वच्छ आणि विकासशील वातावरण निर्माण करते. महानगरपालिकेच्या कार्यात शहर नियोजन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शहरातील रस्ते, इमारती, झोनिंग, पार्किंग, ग्रीन स्पेस आणि सार्वजनिक सुविधा यांचे योग्य नियोजन सुनिश्चित करणे या कायद्याच्या अंतर्गत येते. यामुळे शहरांचे दुरुस्त, सुव्यवस्थित आणि रहिवाशांसाठी आरामदायक वातावरण तयार होते. नगरसेवक आणि आयुक्त यांचा समन्वय या प्रक्रियेत महत्त्वाचा ठरतो. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत हा कायदा नागरिकांसाठी कसा महत्त्वपूर्ण ठरतो. Maharashtra Municipal Corporation Act नागरिकांसाठी थेट फायदेशीर आहे, कारण यामुळे शहरातील सुविधा आणि सेवा व्यवस्थितपणे मिळतात. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते, सार्वजनिक शाळा, आरोग्य सेवा आणि पार्किंग यासारख्या सुविधा या कायद्याच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचतात. यामुळे नागरिकांचा दैनंदिन जीवन सुलभ आणि सुरक्षित बनतो. हा कायदा नागरिकांना त्यांच्या हक्काचा उपयोग करण्याची संधी देखील देतो. नागरिक आपल्या तक्रारी नोंदवू शकतात, शहराच्या विकासामध्ये सहभागी होऊ शकतात आणि नगरसेवकाद्वारे प्रशासनावर प्रभाव टाकू शकतात. यामुळे शहर सुस्थितीत राहते, प्रशासन पारदर्शक होते आणि नागरिकांना त्यांच्या शहराच्या विकासात थेट सहभाग मिळतो. मित्रांनो, आता आपण काही महत्त्वाचे कलम आणि नियम पाहणार आहोत.
Maharashtra Municipal Corporation ॲक्टमध्ये अनेक महत्त्वाचे कलम आहेत, जे महानगरपालिकांच्या कामकाजाचे मार्गदर्शन करतात. सेक्शन 3 नुसार महानगरपालिका स्थापन केली जाते आणि तिचे अधिकार निश्चित केले जातात. सेक्शन 20 अंतर्गत नगरसेवकांची निवडणूक कशी होईल आणि त्यांच्या कार्यकाळाची मर्यादा काय असेल हे ठरवले आहे. या कलमांमुळे प्रशासनाची रचना स्पष्ट आणि पारदर्शक राहते. सेक्शन 50 नुसार महानगरपालिकेचे बजेट तयार करणे, निधीचा वापर करणे आणि शहरातील विविध प्रकल्पांसाठी आर्थिक नियोजन करणे हे ठरवले जाते. सेक्शन 100मध्ये सार्वजनिक सुविधा आणि सुधारणा यासंबंधी अधिकार आणि जबाबदाऱ्या नमूद केल्या आहेत. या कायद्यामुळे शहरातील सेवा आणि सुविधा योग्य पद्धतीने नागरिकांपर्यंत पोहोचतात आणि प्रशासनाची जबाबदारी निश्चित राहते. सेक्शन 120 अंतर्गत महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन, सुरक्षितता उपाय आणि शहराचे नियोजन सुनिश्चित करण्यासाठी जबाबदार ठरते. या कायद्याचे कलम नागरिकांसाठी मार्गदर्शक ठरतात आणि प्रशासनासाठी नियमावली तयार करतात. एकंदरीत या कलमांमुळे महानगरपालिका शहराचे सुचारू नियोजन, विकास आणि नागरिकांसाठी सुव्यवस्थित सुविधा यांची हमी देऊ शकते. मित्रांनो, आता आपण याचा निष्कर्ष पाहणार आहोत. Maharashtra Municipal Corporation Act हे शहरांच्या सुचारू प्रशासनाचे आणि विकासाचे मुख्य साधन आहे. या कायद्यामुळे शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, सार्वजनिक शाळा, आरोग्य सेवा आणि इतर सुविधांचे नियोजन आणि अंमलबजावणी नीट होते. नागरिकांना वेळेत सुविधा मिळतात आणि शहर सुरक्षित, स्वच्छ आणि सुव्यवस्थित राहते. हा कायदा केवळ प्रशासनासाठीच नाही तर नागरिकांसाठीही अत्यंत महत्त्वाचा आहे. नागरिक आपल्या हक्कांचा लाभ घेऊ शकतात, प्रशासनात सहभागी होऊ शकतात आणि शहरांच्या विकास प्रक्रियेत थेट सहभाग घेतात. यामुळे शहरांचा विकास पारदर्शक आणि सर्वांसाठी फायदेशीर होतो.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही या चॅनलवरती नवे असाल तर चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.